एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या दिपे गावात अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं हरिभक्त परायण धनंजयजी महाराज मोकाशी यांचं कीर्तन आज आपण सगळ्यांना ऐकलंय. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या गावकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे उपाशी आहेत म्हणल्यावर तर बोलायचंच राहून गेलं. अगोदर सगळ्या महाप्रसादाचा होणं अपेक्षित होतं, परंतु मी सगळ्यात अगोदर आपली सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला. माझ्या हातातच काय राहिलं नाही. आता निघाला की तिकडंच लोक आडी देतात, तिकडंच थांबी द्या. दोन मिनिटं म्हणते आणि अर्धा घंटा गाडीच पुढे जाऊन देत नाही. तुमच्याच गावात अर्धा घंटा गाडी पुढे येऊन नाही दिली. सगळ्या जिथं थांबल्या असतात नसतं जमलं का? इथून तिथून थांबल्यामुळे उशीर झाला. मी जाणून बुजून करत नाही, केलंही नाही, परंतु तुमची मनापासून खरंच पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला, पण माझा नाविलाज होता म्हणून उशीर झाला. आज जसं ते सर म्हणले की मी जातीवाद करत नाही, मला एक गोष्टच कळत नाही. तुम्ही जातीवाद हा शब्द गावगाड्याला, तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला चिटकवताच कशामुळे? जातीवाद आहेच कुठं? तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही जा विरोध नाही केला. आज आम्ही आरक्षण मागतो, तुम्ही विरोध करताय. इथं जातीचा संबंध आला कुठं? आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. तुमची स्वतःची जमीन तुम्ही तुम्हाला मागताय हक्काची, जी सातबाऱ्या तुमच्या नावावरती ती, याला जातीवाद कसं म्हणू शकता? जातीवाद कशाला म्हणायचं? या जातीना त्या जातीच्या विरोधात येऊन रक्तपात केला, कापाकापी केली, त्याला जातीवाद म्हणायचं. आरक्षण मागणं म्हणजे काय जातीवाद असतो का? तुमच्या लेकराला मिळालं त्यावेळेस आम्ही विरोध नाही केला. आज आमच्या लेकरांसाठी आवश्यक आहे आणि ते पण आमच्या हक्काचं आहे. तुमच्या अगोदर शंभर वर्षापूर्वीचं आमचं आहे, ते आमचं आरक्षण आम्ही मागतो. हटणार तर नाही, समजून घेतलं तर ठीक, नाही घेतलं तर मी माझ्या मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नसतो. कोणाचा बाप बी आडवा आला तरी पण.
तुम्हाला मिळालं, तुम्ही सुखानं घ्यावं, आम्ही कधी विरोध केला नाही, कधी करणार पण नाही. आता आम्हाला आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला पाहिजे, ते आम्ही मिळवणार आहे. आमच्यासाठी आमचे लेकरं खूप महत्वाचे, कारण जीवनात वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतो अन्यायाच्या विरुद्ध लढलं पाहिजे. शेवटी आपल्यात एक म्हण आहे, म्हातारपणाला आधार जर म्हणला तर आपलं लेकरच असते. आपला लेक किंवा आपली लेक, मुलगी किंवा मुलगाच आपल्याला आधार देतो, दुसरं या जगात कोणीच कोणाचा नाही. तेच लेकरं मोठं करण्याचं स्वप्न मी या राज्यातल्या मराठ्यांचं घेतलंय. शेवटी आपलं मोठं केल्याशिवाय आणि आपली जात मोठी केल्याशिवाय पर्यायच नाही. आणि ती पण कोणाचे मुंडके मोडून नाही मोठे करायला होतं, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेऊन मोठं करायलो, कोणाचं घ्यायलो नाही. आज याच नोंदी जर तीस चाळीस वर्षापूर्वी निघाल्या असत्या, तुमच्या गावात निघाल्या ना, वा झालं कल्याण तुमच्या लेकराचं.
नव्वद टक्के
आणि खाली का राहिले त्यांच्या सापडा पेट्या, सापडा पेट्या, नाही नाही पेट्या सापडा ना, आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्यात बघा घरात, ज्यांच्या सापडले नाहीत त्यांनी ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासा आणि आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या जुन्या त्या चेक करा, त्याच्यात पुरावे आपण रजिस्ट्री केलेले
पूर आला होता साहेब एकदा.
त्या हा गेलं बघून तुमचं सापडायच्या आधीच ग्रामपंचायत मध्ये बघा, पोलीस पाटलाकडे बघा, काम सांगायच्या आधीच उत्तर आणून ठेवतात लगेच.
पूर आला होता एकदा, म्हणजे
सांगून सुद्धा दिलं ना मला, अर्धवटच सांगून दिलं लगेच, म्हणले पूर आला ना आमचं होऊ ना गेलं. आता नवीन नवीन लोक पेट्या सापडायले आजोबा पंजोबाच्या, त्यात एक रुपयाची, पाच रुपयाची, वीस रुपयाची अशी रजिस्ट्री, त्याच्यामध्ये उल्लेख. पूर्वीच्या पोलीस पाटलाकडे नोंदी होत्या, पोलीस पाटलाकडे रेकॉर्ड ताप सापडायला लागलाय ग्रामपंचायतमध्ये. आणि कुठंच नाही सापडलं तर आपलं गाव पूर्वीचं कोणचं होतं हे शोधा, आपल्या पूर्वीच्या गावाकडे सुद्धा सापडायला लागले. डोळ्यासमोर लेकरं ठेवा, राजकारण झालं गेलं ते आता ते विषय राहिला नाही. पाडापाडी केली ना, आपटा आपटी केली, तुम्ही काय केलं तुमचं तुम्हालाच माहित बरोबर काय केलं आणि काय नाही, मिळत लागून दिलं नाही कोणाला, ते झालं आता. आता डोळ्यासमोर लेकरं आणि समाज ठेवा, कारण आता आमरण उपोषण पुन्हा सुरू होणार आहे. मी तुमच्या ताकदीवर बळावर तिथं आंदोलन करतोय. अख्खं गाव अंतरवालीत आलं पाहिजे, तारीख डिक्लेअर झाल्यावर येणार का?
मावशी यांना सगळ्याला पुढं घालून आणा. नेत्याच्या गाडीत बसायचं म्हणलं तुम्हाला नाही माहित होता नेत्याच्या गाडीत लटकत येईल. आता स्वतःचे लेकरं मोठं करायसाठी एवढी ताकद लावा ना. या देपे गावचे एक जबाबदारी तुमच्यावर आजच, सगळ्या गावांवर तुमच्या आसपासचे वीस तीस चाळीस गाव सगळे पिंजून काढा. खांद्यावर तुमच्या जबाबदारी. मला आता जास्त पळणं होत नाहीये. पूर्वी मी पूर्ण राज्य पिंजून काढत होतो या पाठीमागच्या दीड वर्षात. रात्रंदिवस चोवीस घंटे मी पहाटे पाच पाचला सुद्धा सभा घेतल्या आणि सकाळच्या सातला सभेला पुन्हा उभा राहिलो. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस घंटेपेक्षाही जास्त जागलोय, पण माझं शरीर या उपोषणामुळे मला साथ देत नाही. या पवित्र धर्ममंडपाच्या व्यासपीठावर मी खोटं नाही बोलणार. मला या उपोषणापायी इतके उपोषण झालेत ना, माझं शरीर मला साथ नाही देत. या पायऱ्या सुद्धा मला हाताला धरून चढायला लागतं, उतरायला लागतं. म्हणून तुमच्या खांद्यावरती सुद्धा आता जबाबदारी आहे. मला राज्यभर जास्त फिरता येणार नाहीये. आसपासचे गावं सगळे पिंजून काढा. आपल्याला शेवटी आपले लेकरं महत्वाचे आहेत, त्यांना मोठं करायचं. आपल्या देपेगावसह आसपासच्या गावातला एकही मराठा आणि माता माऊली त्या दिवशी घरी नाही पाहिजे. जी तारीख डिक्लेअर होईल त्या दिवशी सगळेचे सगळे गावाचे गाव भरून जे वाहन मिळेल त्या वाहनाने आंतरवालीकडे यायचं. सरकारवरती प्रेशर निर्माण झाल्याच्या नंतर सरकारला राहिलेलं आरक्षण द्यावं लागणार. त्यासाठी स्वतःच्या मुलासाठी एकाही मराठ्याने त्या देपेगावच्या लेकरा बाळासह सगळ्यांना आंतरवालीकडे यायचं, घरी राहायचं नाही. पण इतकी ताकद लावा की तुमच्या इकडचे तीस चाळीस गावं जर निघाले ना तर तुम्हालाच वीस पंचवीस किलोमीटर अंतर तुम्हालाच पुरलं नाही पाहिजे. इतकं जाम तुम्ही एकट्यानंच करायचं. मी आजच तुमच्या खांद्यावरती ही जबाबदारी देऊन चाललोय. गावोगाव पिंजून काढा आणि मावशी हो यांना थोडा वेळ द्या मोकळा. शेतात काम करताना म्हणा जरा तुम्ही चार दोन गावं फिरायला जा, गावागावात जाऊन सांगा आमरण उपोषण आंतरवालीत होणार आहे आणि त्या आमरण उपोषणाला सगळ्यांना आंतरवाली लिहा. यांना बैठका घ्यायसाठी थोडं मोकळं सोडा, पण यांच्यावर ध्यान बी ठेवा. नाही तर तुम्ही सोडायच्यात मोकळं मराठ्याच्या बैठक घ्यायसाठी येऊन जावं एखाद्या शहरात आणि बसा टपरीवर तिकडे. यांच्यावर बारीक ध्यान ठेवा. आता जाणीव, कट्टरता आणि कडवटपणा मराठ्यांनी अंगात ठेवायचा. आपले माणसं आपल्या लेकरासाठी, जातीसाठी आणि या समाजासाठी काम करतायत का? याचबरोबर आणखीन एक काम सांगतो, मराठ्यांच्या पोरांनी शेतात काम करताना लाजायचं नाही. आपले लाजतीतच लय. ते इकडे बडबड करणार देर खाली आपण त्यांना कुठून आले रे प्रमाणपत्र निघाले का यांचे?
आपल्या लोकांनी लाजायचा नाही. आपला मूळ व्यवसाय शेती आहे. आपण या राज्यातले सगळे मराठी शेतकरी आहेत. त्याला जुना शब्द कुणबी होता, सुधारित शब्द त्याला आता शेती आलेला आहे. आपण सगळे शेतकरी आहेत, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्राला लाजायचं नाही. शेतात काम करायला एका पण माणसाने पोरांना लाजू जायचं, आई बापाला साथ द्यायचे, कानाकन कामं करायचे. तिसरं काम, सगळ्या पोरांनी आणि मराठा समाजाने दारू सोडायची. सगळ्यात आधी दारू बंद करायची. तर दारूने असा खेळ पांगिलाय, महेच फोटो काढते मलाच घोडे लावते, बांध टोकरी ते दिवसभर कुंकड हिंडते आणि तिसरा बारा बांध टोकरात जात. पाच पाच पिढ्या झाल्या आपले लोक बोलणार त्या बांधासाठी. दोन फूट सोडल्याने काय फरक पडेल का तुम्हाला? बांध फक्त एकामेकाचे टोकरू नका, कारण ह्या सोळा सतरा महिन्यात आंदोलन सुरू आहे. तुमच्या गावातलं मला माहित नाही, पण महाराष्ट्रातल्या ज्या गावाचे निरोपित आहेत ना, बांधाचे भांडणं या सोळा सतरा महिने आंदोलन सुरू असल्यापासून पोलीस स्टेशनला केसच नाही, मराठ्याचे भांडणच बंद झाले बांधाचे. बाकीचे तुम्ही कुठल्याही पक्षात राहा, मी तुमच्यावर आलेलो संकट सांभाळायला खंबीर, त्याची काळजी तुम्ही नका करू. तुम्ही कुठल्या पक्षात असावा, मी तुमच्यासाठी खंबीर आहे. तुमच्यावर कसलाही संकट येऊ द्या, तुम्ही माझं संकट वाटून घेताय, मी सुद्धा तुमचं संकट वाटून घेतोय, त्याची काळजी करू नका. मी खंबीर रात्रंदिवस तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही काळजीच नाही करायची. पण ज्या दिवशी जातीच्या आणि लेकराच्या आयुष्याचा प्रश्न येईल, आरक्षणाचा आंदोलनाचा प्रश्न येईल, त्या दिवशी एकाही माणसाला घरी थांबू नका. आजही आंतरवालीच्या माता मावल्या आंदोलन चालवत्यात. आज पण महिला कधीच आंदोलनात येत नाहीत, पण या राज्यातल्या करोडोच्या संख्येनं महिला आज आंदोलनात आहेत. आंतरवालीच्या महिलांकडे बघू, कित्येक तरी महिलाला आजही चालता येत नाही त्या आंदोलनातल्या. इतक्या गोळ्या लागल्या होत्या, इतके डोके फुटले होते, इतके डोक्याचे चिंदड्या झाल्या होत्या, तरी एकही महिला आजपर्यंत त्या आंतरवालीतले माग हटलेलं नाहीये. या मराठ्यातल्या, या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण व्हावं म्हणून आज आम्ही सगळा विडाच उचललाय. या समाजाला शंभर टक्के आरक्षण दिल्याशिवाय हटायचं. इथं लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, समजून घेत जा. तुम्ही रात्रंदिवस शेतात काम करताय, तुमचे लेकरं मोठे व्हावात म्हणून करता. प्रत्येक आई बापाला वाटतं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे आणि मी जे कष्ट करतोय हे कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येता कामा नये. मुलगी असो किंवा मुलगा असो, नोकरीला लागला पाहिजे हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न आहे. त्यासाठी आरक्षण तुम्हाला आवश्यक आहे. जितकी तुमची शेती तुमच्यासाठी महत्वाची तितकं आरक्षण महत्वाचं आहे. नुसती शेती असून उपयोग नाही, तुम्हाला जर आरक्षण नसलं ना तुमचं लेकरू नोकरीला नाही लागू शकत. मला एक वैजापूरची मुलगी भेटली होती, तिने तीन वेळेस रिपीट केलं होतं. प्रत्येक वेळेस ती एक दोन टक्क्यानं हुकायची. शेवटी तिला शिकताना सुद्धा शिकणारे का कदरून गेले होते.
मी ज्यावेळेस त्या वैजापूरच्या दौऱ्यावर गेलो त्यावेळेस ती रोडला आडवी झाली आणि तिने सांगितलं मी तीन वेळेस हुकले, पण यावेळेस माझं कुणबी प्रमाणपत्र निघालं, मी एम डी झाले, एम डी. आज त्या घराचं कायमचं कल्याण झालं. तुम्हाला जर आरक्षण ज्याला ज्याला काही कळत नसेल ना आरक्षणाची किंमत, फक्त आपल्या शिकणाऱ्या पोराला आणि पोरीला एकदा जवळ घेऊन बसवा आणि त्यांना फक्त विचारा आरक्षणाची काय किंमत आहे, मग तुम्हाला आरक्षणाची किंमत कळणार, तुम्ही लढायला बाहेर पडता. तुम्ही किती पोरं शिकवले त्याचा काहीच उपयोग नाही होणार. तुम्ही किती पण पैसा लावा त्याचा उपयोग नाही होणार. त्यासाठी तुम्हाला आरक्षण आवश्यक असणार आहे आणि ते आरक्षण मिळवायसाठी आपल्याला लढायचं. जरी तुमच्या गावाला मिळालं असलं, तुम्हाला या आरक्षण तुमच्या गावाला जे मिळालं ना त्याची किंमत तुम्ही आणखी दोन तीन वर्षांना बघा, तुमच्या प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन पोरं नोकऱ्याला लागलेले असणार आहे. आरक्षण यासाठी पाहिजे आपल्याला. हे आरक्षण जर आमदार मंत्र्यांनी आपल्याला तीस चाळीस वर्षापूर्वीच जर दिलं असतं तर आपल्या जमिनी पण गेल्या नसत्या आणि आपण कर्जबाजारी पण झालो असतो. आपल्या लग्नानं खूप कर्ज आपल्यावरती कर्ज झालं आणि शिक्षणामुळं पण, त्या दोन गोष्टीमुळे कर्ज झालं आणि जमिनी गेल्या. ह्याच नोकऱ्या जर आपल्या घरात एका एका जरी आपली नोकरी असती तरी नोकरीचा पैसा आणि शेतीचा पैसा मराठा प्रचंड उंचीवर गेला असता. पण नोकऱ्या नाहीत आणि सगळं शेतीवरच चालवायचं म्हणून शेत्या पण गेल्या. आपला आपला सगळ्यांचा नुकसान आपल्या नेत्याने सुद्धा खूप केलं. त्यांनी हे आरक्षण दिलं असतं तर नोकऱ्या राहिल्या असत्या, जमिनी वाचल्या असत्या. आता तरी आणखीन वेळ मराठ्यांच्या हातातून गेलेली. आता तरी सगळ्यांनी त्या राजकारणाचा नाद सोडून सगळ्यांनी आपल्या जातीसाठी आणि स्वतःच्या लेकरासाठी एकजूट व्हा. कसलाही विचार न करता या दोन तीन दिवसाच्या आत मी तारीख डिक्लेअर करणार आहे आमरण उपोषणाची. कारण ह्यावेळेस मी राज्यात जास्त फिरणार पण नाही, कारण एक दौरा जर आठ दिवसाचा करून आला तर मला दहा ते बारा दिवस सलाईन घ्यायला लागते. शरीर साथ देत नसल्यामुळे मी जास्त यावेळेस फिरणार नाही. यावेळेस जबाबदारी तुमची सगळ्यांच्या खांद्यावरती आता, कारण आता शेवट आहे, खूप ताकद लावायची. मी मरायला नाही भेट, तुम्ही माझी काळजी नका करू. मी एक तर तुमच्या लेकराच्या अंगावरती आरक्षण देऊन गुलाल टाकेल, नाही तर मरायला सुद्धा मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. तुम्ही काळजी नका करू. मी कुठल्या सरकारला फिरकारला कोणत्या बाकी कोणाला भेट नाही, फक्त तुम्ही खंबीर साथ द्या. आपल्याला ही आरक्षणाची लढाई जिंकायची. ज्या दिवशी तारीख डिक्लेअर होईल आणि ती तुमच्या कानावरती पडली त्या दिवसापासून तुम्ही कसलाही विचार न करता प्रत्येकानं आपण आपल्या पाहुण्याला महाराष्ट्रभर जिल्हाभर फोन लावायचे आणि ती तारीख गावकऱ्यासह सगळ्या पाहुण्या रावळ्याला शेजारच्या परिसरातल्या गावाला सांगायची, या तारखेला आपलं संपूर्ण गाव लेकरासह माता मावल्यांसह सगळ्या गावकऱ्यासह सगळ्या पाहुण्या रावळ्याला शेजारच्या परिसरातल्या गावाला सांगायची, या तारखेला आपलं संपूर्ण गाव लेकरासह माता मावल्यांसह सगळ्या वृद्धांसह अंतरवालीला जायचं. एकही मराठ्यांचं माणूस घरी ठेवू नका. तुम्ही एक दिवस काम बुडवल्यामुळं, तुमची एकजूट दिसल्यामुळं सरकारवर दबाव येणार आहे आणि त्या दबावातून या समाजाला आरक्षण मिळणार आहे. म्हणून तुमचं या जातीचं कल्याण जर होणार असलं तर एक दिवस काम बुडालं तरी चालेल, पण सगळ्यांनी तुमच्या गावासह परिसरातल्या सगळ्या गावाने अंतरवाली द्या. मला हात वर करून सांगा बरं, सगळे येणार का? पुरे एक इथं तुम्हाला तिकीट पैसे नाही काय मागच्या यायला? का तुम्हाला भेटलंय? तुम्हाला पहिलेच भेटलेलं वाटतं, तेव्हाच ध्यानात येतं चेहऱ्यावरच. आता तुम्हाला सुट्टी देतो जेवायला, घ्या खाली. आता.